जगप्रसिद्ध लोणार सरोवराच्या काठावरून जालना जिल्ह्यातील मंठा आणि छत्रपती संभाजीनगर असे दोन महामार्ग जात असून या महामार्गावर अनेक वाहने भरधाव वेगाने वाहत असतात. हे दोन्ही महामार्ग लोणार सरोवराच्या अगदी लागून गेलेले आहेत. त्यामुळे सरोवराला धोका निर्माण झाला असून सरोवराच्या पूर्वेकडील भाग ढासळत आहे. त्यामुळे याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तर लोणार सरोवरात घनदाट जंगल असल्याने आणि याला अभयारण्य घोषित केल्याने या अभयारण्यात अनेक वन्यप्राणी आणि पक्षी आहेत. त्यामुळे हे प्राणी अभयारण्याच्या बाहेर येऊन रस्ता ओलांडताना अनेक अपघात होत असल्याने या अपघातात त्यांचा मृत्यू होतोय. त्यामुळे या अभयारण्यातील वन्य प्राणी कमी होताना दिसत आहेत. वन्य प्राण्यांचा अपघात होऊ नये यासाठी बायपास होणे गरजेचे आहे. मी लोणारकर टीम सतत वन्य प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या तसेच सरोवराच्या संवर्धनासाठी अग्रेसर असते. त्यांनी तात्काळ बायपास करावा अशी मागणी केली आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेट्टे, लोणार.